नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. हा आहे साडीतला ब्लाऊज पीस आणि बत्तीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर हे आहे आपलं अस्तर. तर अस्तरवर कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर आपल्याला एकसारखं पूर्ण ह्या बाजूने आखून घ्यायचे आणि कट करायचे. ही लाईन आपल्याला आखून घेतल्याच्या नंतर आता जेवढी आपली उंची असेल कस्टमरच्या आवडीनुसार त्यानुसार आपल्याला अगोदर उंची टाकायची. तर आपण उंची टाकणार आहोत साडेतेरा इंच. कस्टमरची हाईट थोडीशी कमी आहे तर आपण साडेतेरा इंच टाकतोय. साडेतेरावर थोडंसं पुढं पण आपण टाकू. शिवून आपल्याला साडेबारा इंचाचा ब्लाऊज लागतोय. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेतली तरी पण चालते. याच्यामध्ये चौदा इंचाची उंची घेतली तरी पण चालेल. तर शोल्डर टाकणार आहोत आपण पाच इंच आणि साडेपाच इंच आपण मोंढा घेणार. बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. आपण तसेच एक लाईन पुढं आखून घ्यायची. आता बत्तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. आठ इंच चौथा भाग येतो, त्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला कंपल्सरी फिटिंगसाठी ठेवावंच लागतं. दीड इंचासाठी आपण पाठीमागच्या मोंढ्याला आकार देऊ आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जास्त डीप पण नाही द्यायचा. आता कस्टमरचं जेवढं कंबर आहे त्यानुसार आपल्याला अडीच इंच मिक्स करायचे. अडीच इंच कसं एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहते. तर समजा आता हे माप जे बसले दहा बसले जवळजवळ, तर खाली साडेनऊ घेतलं तरी पण चालते. अशा पद्धतीने याला एक लाईन आखून घ्यायची. आता आपण याचे करणार आहोत कटिंग. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंचाचा, सव्वा दोन इंचच घ्या गळा. आता आपण याची कटिंग करणार आहोत. तर गळा आपण नंतर कट करू ज्यावेळेस आपला फ्रंट बाजू निघतो. खूप सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगते, नक्कीच फॉलो करा. आता ह्यो झाला आपला पाठीमागचा भाग काढून. आता आपण काढणार आहोत पुढचा भाग. तर पूर्ण आहे तसंच आपल्याला ठेवून घ्यायचंय. आता मी पूर्ण आखून घेतले जसं आहे तसंच. आणि आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचंय, ते कशासाठी मी तुम्हाला पुढे दाखवते. कशातच काही बदल करायचा नाही, फक्त आपल्याला समोरच्या मोंढ्यासाठी आकार अर्धा इंचाचा आतमधून द्यायचा आहे. अर्धा इंच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि एक इंच आपण एक्स्ट्रा खाली घेतलं. आता सव्वा दोन इंच आणि हे आपलं पाच इंचाचं शोल्डर आहे का नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. पाच इंच एकदम बरोबर आहे. ह्या लाईनपासून आपण धरले. समोरचा गळा घ्यायचा आहे साडेसहा इंचाचा. वरती सव्वा दोन घेतले तर खाली आपण तीन इंच घेतलं, पावणे तीन इंच घेतलं तरी पण चालते, कारण आपल्याला थोडासा गोल गळा येण्यासाठी खालच्या साईडने आपल्याला जास्त घ्यायचा आहे.
आता आपण टक्स आता आपण टक्स पॉईंट देणार साडेनऊवर आणि असं आपलं माप घेणार साडेतीन इंचावर. ही लाईन आपल्याला आखून घ्यायची वरती. आता एक का हे बघा, खालच्या बाजूला आपण टच केलेलं नाही आहे, वरच्या लाईनला आहे. इथं मी घेते दोन इंच, दोन घ्या किंवा दीड इंच घेतलं तरी चालेल, कारण बत्तीस साईज आहे. ज्यावेळेस साईज जास्त वाढते त्यावेळेस दोन अडीच इंच तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे पफ व्यवस्थित येतो आणि फिटिंगला ब्लाऊज बरोबर बसतो. तर आपण घेतले आता दीड इंच, तेच दीड इंच आपण ह्या लाईनच्या बाहेर घेणार, म्हणजे ही फिटिंगच्या लाईनच्या बाहेर घेणार. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपण जे एक्स्ट्रा कपडा घेतलाय याच्यामध्ये ही बाजू आपल्याला जोडून घ्यायची आणि ही बाजू आपल्याला जोडून घ्यायची. आता आपण देणार आहोत आकार प्रिन्स कटला अशा पद्धतीने. आता आपण जे इथं अर्धा इंच समजा मुडपण्यात जाते तेच आपण अर्धा इंच बाहेरच्या बाजूने काढणार आहोत, म्हणजे ही जागा आपली पूर्ण भरून निघते. तर अशा पद्धतीने बत्तीस साईज बत्तीस साईज जवळजवळ पूर्ण आपलं आखून झाले. आता आपण याची कटिंग करणार, तर ह्या बाजूपासून आपल्याला कटिंग करायची. खूप सविस्तर तुम्हाला माहिती सांगितली ह्या व्हिडिओमध्ये, नक्कीच फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. आता आपण लगेच बाही कटिंग करणार, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर पूर्ण कटिंग समजून जाते. तर याला गळा आपल्याला डिझाईनचा बनवायचा आहे. गळा घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडेनऊ इंच आणि तीन इंच खालच्या बाजूने ब्रॉड घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस मी मेन ब्लाऊज पिसावर कटिंग करणार त्यावेळेसच मी गळ्याला आकार देणार. आता आपण करणार आहोत बाही कटिंग. तर बाही कटिंग करताना काय करायचं आहे, आपल्याला सिंपल पद्धतीने मोंड्यापासून इथपर्यंत आपल्याला धरायचं आहे. आठची घडी बसती, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे साडेनऊची घडी. एकदम परफेक्ट अशी ब्लाऊज सॉरी बाही फिटिंग बसते. आता जेवढी बाही असन आपली, आता मी हे एक्स्ट्रा कट करून टाकणार. जेवढी कस्टमरची बाही असन त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे.
आता कस्टमरची बाही आहे सव्वा तीन इंच, तर आपल्याला सव्वा चार इंच घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच आपलं खाली मुडपण्यात जाईल आणि अर्धा इंच आपलं वरती मुडपण्यात जाईल. आठची घडी होती बरोबर, मोंढ्यासाठी आठची घडी होती, त्याच्यामध्ये आपण <clears throat> दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे का जे करून बाही आपली कमी पडायला नको. आता आपण देणार आहोत अशा पद्धतीने आकार. आता दंड घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपण दोन इंच लूजिंगसाठी ठेवू शकतो. तर साडेपाच जवळजवळ सव्वा पाच दंड घेर आहे, त्याच्यामध्ये आपण दोन इंच लूजिंग ठेवले आणि आपण अशा पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. आणि आता आपल्याला याची कटिंग करायची. तर आपण इथपासून धरलेलं माप, तर आपण हे पण बाकीचं कट करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने बाही कटिंग झाली.